Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आदिवासी विकास विभाग संचलित शासकीय आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना आंघोळीसाठी गरम पाणी मिळावं या उद्देशानं कळवण प्रकल्पातील शासकीय आश्रमशाळामध्ये मागील 10 वर्षापूर्वी बसवण्यात आलेल्या सोलर वॉटर हीटर संचाची दुरावस्था झाली आहे. कडाक्याच्या थंडीतही विद्यार्थ्यांना थंड पाण्यानंच आंघोळ करावी लागत आहे. मागील 10 वर्षापासून सोलर वॉटर हीटरची दुरुस्ती न झाल्यामुळे हा प्रकार घडत आहे, परंतु त्यांच्याकडे संबंधित प्रकल्पातील अधिकारी दुर्लक्ष करत आहेत. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना गरम पाणी आंघोळीसाठी उपलब्ध व्हावं यासाठी कळवण प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या 39 आश्रमशाळेत सोलर वॉटर सिस्टम बसवली होती. मात्र काही ठिकाणी सोलरच्या काचांच्या नळ्या तुटल्या तर काही ठिकाणी सोलर सिस्टीम धूळखात पडलेल्या अवस्थेत आहे. तालुक्यातील पळसण, बुबळी, अंबुपाडा, बेडसे, मानी या आश्रमशाळांना प्रत्यक्ष भेट दिली असता ही परिस्थिती दिसली. काही आश्रमशाळेतील शौचालयाची दुरवस्था झाली आहे. बहुतेक आश्रमशाळेत शौचालयाला पाणी येत नसल्यानं उघड्यावर शौचास जावं लागतं. काही आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना मटणाऐवजी चिकन दिलं जातं. बिल पास करताना मटणाच्या दरानं बिल पास केलं जातं. फक्त आश्रमशाळेतील फलकावर नोंद केली जाते. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना याची सर्व माहिती असते, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी विचारणा केली त्यांना त्रास दिला जातो. यामुळे तेरी बी चुप मेरी बी चुप असा प्रकार आश्रमशाळेत सर्रास चालू आहे. आश्रमशाळेतील मुला मुलींना झोपण्यासाठी पुरेसं बेड नसल्यानं जमिनीवर झोपावं लागतं. ज्या दिवशी विभागाचे अधिकारी भेट देणार आहेत त्या दिवशीच साफसफाई केली जाते. विद्यार्थ्यांनी तक्रार करू नये यासाठी मुलांना कर्मचारी तंबी देऊन ठेवतात. गेल्या काही महिन्यांपासून कळवण प्रकल्पातील आश्रमशाळेत सुविधांचा बोजवारा उडाला असून याकडे प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं सांगितलं जात आहे. सुरगाणा तालुका आदिवासी बहुल असून या भागातील नागरिकांची परिस्थिती हलाखीची असल्यानं नागरिक मुलांना शिक्षणासाठी आश्रमशाळेत पाठवतात, परंतु या ठिकाणी सोयी सुविधांची वानवा असल्यानं विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतो. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे कपडे धुण्यासाठी आदिवासी विभागानं लाखो रुपयांचा खर्च करून वॉशिंग मशीन दिलंय, परंतु ते 2 वर्षापासून फक्त शोभेची वस्तू बनली आहे. अनेक आश्रमशाळेत बिल निघूनही वॉशिंग मशीन पोहोचलेलं नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना स्वतःचे कपडे स्वतः धुवावे लागत आहेत. या गोष्टीकडे संबंधित अधिकारी लक्ष का देत नाहीत हा गंभीर प्रश्न आहे. आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना विद्यार्थ्यांच्या सोयीबद्दल चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. शासनाच्या नियमानुसार विद्यार्थ्यांना पोषण आहारामध्ये अंड दिलं जातं. शासनाच्या दरपत्रिकेत फसवणूक करून ठेकेदार 3 रुपये दरानं अंडे पुरवणार असा उल्लेख केला जातो. आजच्या स्थितीत एका अंड्याची किंमत बाजारामध्ये 7 रुपये असून संबंधित ठेकेदार हा कोणत्या प्रकारची अंडी पुरवत असेल हे लक्षात येतं.
कळवण प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या सर्व आश्रमशाळेतील अनेक वस्तू पुरवठा करण्याचे ठेके हे एकाच ठेकेदाराला दिले असून संबंधित ठेकेदार हा स्थानिक ठेकेदाराला कमिशन घेऊन वस्तूंचा पुरवठा होत आहे. यामुळे आश्रमशाळेतील तालुक्यातील ठेक्यांना ग्रहण लागलंय. यामुळे सुरगाणा तालुक्यात आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असा प्रकार सर्रास सुरू आहे. म्हणून नुकताच आदिवासी विकास मंत्री म्हणून पदभार स्वीकारलेले अशोक उईके याबाबत लक्ष घेऊन प्रकल्प अधिकाऱ्यांना तंबी देखील देतील का आणि या आश्रमशाळेला लागलेलं ग्रहण सुटेल का, हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.